नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू झाला आहे, सगळ्या घरोघरी लोणचे आणि पापडाची लगबग सुरू आहे. तर चला मग आज सासूबाईंच्या हातचं ओल्या हळदीचं लोणचं आज करणार आहोत. खूप सुंदर रेसिपी आहे आणि अगदी परफेक्ट. लोणचं खराब होणार नाही यासाठी काय काळजी घ्यावी ते सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आज मस्त आपण ओल्या हळदीचं लोणचं पाहूया. तर सगळ्यात आधी ओली हळद स्वच्छ करून घ्यायची आहे, म्हणजे एक 10 मिनटं पाण्यामध्ये भिजवून नंतर 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून एक 4 ते 5 तास छान फॅनखाली सुकवून घ्यायची आहे. कोरड्या कापडाने अगोदर म्हणजे सुती कापडाने पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर छान हवेशीर ती वाळवून घ्यायची आहे. जरी नाही धुतलीत म्हणजे कमी जर माती असेल तुम्ही डायरेक्टली साल काढलं तरी चालेल. तर जे आपलं बटाट्याचं साल काढायचं कटर असतं ना त्याच्या साहाय्याने बघा असं हळदीवरचं सगळं साल काढून घ्यायचं आहे. तर अगदी स्वच्छ करून घ्यायची आहे हळद, कारण थोडी जरी त्याचं साल राहिलं तर त्या सालीला थोडीफार माती असते आणि लोणच्यामध्ये मग असं करकरपणा लागतो. तर त्यासाठी हळद अद्रक स्वच्छ करून घ्यायचे. तर बघा या ठिकाणी अद्रकचं देखील साल काढून घेतलेलं आहे आणि साल काढून झाल्यानंतर आता त्याचं कटिंग करायचं आहे. तर कटिंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर हे बघा अशा प्रकारे एवढं अद्रक मी घेतलेलं आहे. तर जेवढी तुम्ही हळद घेताल ना त्याच्या निम्मं अद्रक घ्यायचं आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. आणि जर तुम्हाला अद्रक आवडत नसेल किंवा अद्रक टाकायचं नसेल तर फक्त ओल्या हळदीचं लोणचं केलं तरी चालेल. तर बघा अशा प्रकारे गोल गोल ह्याच्यामध्ये चकत्या करून घेतल्यात, उभ्या देखील केलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर बघा अद्रकचे देखील आता आपण तुकडे करून घेणार आहोत. तर लहान मोठे केवढ्या आकारात तुम्हाला पाहिजेत त्या आकारात करून घ्या. शक्यतो असे लहानच करा, म्हणजे गोल गोल चकत्या पाडत जायच्या, म्हणजे लोणचं देखील छान असं मुरलं जातं. तर आता अद्रक कटिंग झाल्यानंतर आपण लिंबू आणि मिरच्या घ्यायच्यात. तर मिरची देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं मी 12 ते 15 एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर त्या देखील बघा अगदी लहान आकारात कट करून घेतल्यात. मिरच्या देखील अद्रकबरोबर धुवून घ्यायच्या आणि सुती कापडाने पुसून स्वच्छ कोरड्या फॅनखाली सुकवून घ्यायच्या आहेत. अजिबात पाण्याचा अंश ठेवायचा नाही. जर पाण्याचा अंश राहिला तर लोणचं आपलं खराब होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही छान 5-6 तास सुकवून घ्या, पण पूर्णपणे सुकवून घ्या. तर बघा एवढ्या लोणच्यासाठी मी इथे एकच लिंबू वापरलेला आहे मोठ्या आकाराचा. तर लिंबू टाकल्यामुळे आपलं लोणचं खराब होत नाही. तर अशा 2-3 छान टिप्स आहेत, त्यामुळे की नाही लोणचं अजिबात खराब होत नाही. आता मस्त मिक्स करून घेतलं आपण लोणचं. त्यानंतर मोहरी भाजून घ्यायची. तर मोठे 4 चमचे इतकी मी मोठी मोहरी घेतलेली आहे. बारीक गॅसवर छान खमंग भाजायची. जेव्हा मोहरी तडतडायला लागते तेव्हा अगदी अर्धा चमचा इतकं मी मेथीदाणे टाकलेले आहेत, ते सुद्धा भाजून घ्यायचे. जेव्हा मोहरी तडतडते ना तेव्हा मेथीदाणे त्याच्यामध्ये आपोआप भाजले जातात. त्यानंतर मोहरी अशी थंड होऊन द्यायची. थंड झाल्यामुळे काय होतं, त्याचं साल छान असं पटकन निघलं जातं आणि आपलं खलबत्त्याच्या साहाय्याने तव्यामध्ये छान हे वाटून घ्यायचं. तुम्ही अगदी खलबत्त्यामध्ये घेऊन छान त्याला वाटलं तरी चालेल, परंतु असं आपण जसा मसाला वाटतो तसं वाटायचं नाही आहे, फक्त असं जोरात प्रेस करून फिरवून घ्यायचं आहे. आता तेल देखील इथं तापवलं आहे बघा, त्याच्यामध्ये मोहरी टाकून बघायची. मोहरी जर पटकन तडतडून वरती आली तर समजायचं आपलं तेल छान तापलं आहे. तेल बंद करून पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आता मोहरी जी आपण ही वाटलेली होती ती पाखडून घेऊयात, म्हणजे त्याच्यातलं साल काढून घेऊयात. साल काढल्यानंतर मोहरीची अशी डाळ राहिली पाहिजे आणि जरी थोड्याफार प्रमाणात अशी मोहरी राहिली तरी काहीच हरकत नाही. तर तेल आहे ना अगदी पाण्यासारखं थंड करून घ्यायचं आहे. आता बघा इथे 2 चमचे इतकं मीठ घातलेलं आहे, तर मीठ थोडंसं जास्त घालायचं, त्यामुळे खारट होत नाही लोणचं अगदी थोडं जास्त घातल्यावर, परंतु टिकण्यास मदत होते. मिठामुळे छान लोणचं टिकलं जातं, त्यामुळे थोडंसं जास्त मीठ घालायचं. तर 2 चमचे इतकं मी मीठ घातलं आहे. मीठ व्यवस्थित एकजीव केल्यानंतर ही जी मोहरीची आणि मेथीदाण्यांची डाळ आहे ती आपण यामध्ये ॲड केलेली आहे. तर बघा मी निम्मे मोहरीची डाळ काढून घेतली आहे, निम्मी मोहरी तशीच टाकलेली आहे. किंवा बाजारामध्ये मोहरीची डाळ मिळते ती थोडीशी भाजून घातली तरी चालेल. आता हे सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बघा. छान मिक्स झाल्यानंतर आता बाकीची आपण प्रोसेस करूया. तर बघा छान मिक्स झालं आहे. ह्यामध्ये थोडीशी हिंगाची पावडर देखील टाका, तो व्हिडिओ माझा थोडा स्किप झाला आहे, प्लीज समजून घ्या. त्यानंतर तेल आता पूर्ण थंड झाल्यानंतर मी यामध्ये घालते आहे. तर जवळपास मी 1.5 तास तरी हे तेल बाजूला ठेवून दिलेलं आणि अगदी थंड झाल्यानंतर ह्या लोणच्यामध्ये घातलं आहे. तर लोणचं झाल्या झाल्या लगेच हे भरू नका बरणीमध्ये, 1 ते 2 दिवस असंच फक्त ह्याच्यावर ताट झाकून हे लोणचं अधूनमधून एक दिवसातनं 2 वेळा असं हलवून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, छान थोडंसं हवेशीर ठेवल्यामुळे लोणच्याला बुरशी चढत नाही किंवा लोणचं आपलं खराब होत नाही. आणि तेल कितपत घालायचं तर छान लोणचं बुडेपर्यंत तेल घालायचं, त्यामुळे देखील लोणचं खराब होत नाही. तर बघा अगदी थोडंसं वरतीपर्यंत आहे लोणचं, तर काहीच हरकत नाही, अजिबात खराब होत नाही लोणचं, गॅरंटी देऊन सांगते. अशा प्रकारे खरंच हे लोणचं करून बघा, तर किती सुंदर झालं आहे ओल्या हळदीचं लोणचं. चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.